आयोजित इयत्ता 12वीच्या विद्यार्थ्यांना निरोप देण्याचा हा जो निरोप समारंभाचा कार्यक्रम आहे, या निरोप समारंभाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय उमेश पाटील देवणीकर साहेब, सचिव, आपल्या महाविद्यालयाचे सचिव आहेत. त्याचबरोबर प्रमुख पाहुणे, प्रमुख उपस्थिती या ठिकाणी सन्माननीय शिवकुमार हसरगुंडे साहेब, उपाध्यक्ष, तसेच संगमेश्वरजी जिरगे साहेब, प्रभुराज कप्पिगिरे साहेब, त्याचबरोबर पाटील साहेब, आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर NG Yamekar साहेब, डॉक्टर काळगापुरे साहेब उपप्राचार्य, बोळेगावे साहेब, प्राध्यापक SS Gaikwad साहेब, त्याचबरोबर आपल्या महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक, सर्व कर्मचारी आणि ज्यांच्यामुळं हा कार्यक्रम अतिशय भरून वाटतोय असे आपण सर्वजण. विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा दिवस तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. ज्या महाविद्यालयातून ज्ञानाची शिदोरी घेऊन तुम्ही या जगामध्ये वावरणार आहात, अशा महाविद्यालयाचा निरोप समारंभाचा कार्यक्रम तुमच्यासाठी आयोजित केला गेलेला आहे. त्याबद्दल मी महाविद्यालयाचं आणि महाविद्यालयातील सर्व टीमचं मनपूर्वक अभिनंदन करतो, स्वागत करतो. आणि ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला गेलेला आहे तुमचं सुद्धा स्वागत करतो आणि भावी आयुष्यासाठी, तुमच्या भावी वाटचालीसाठी, तुमच्या भावी जीवनासाठी तुम्हाला मी शुभेच्छा देतो. विद्यार्थी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या महाविद्यालयातून आपल्या जीवनाची जडणघडण झालेली आहे, ज्या महाविद्यालयातून आपण ज्ञानाचे व्यावहारिक जीवनामध्ये कसं वागावं आणि कसं जगावं आणि कसं वावरावं हे धडे आपण ज्या महाविद्यालयातून घेतले, त्या महाविद्यालयाचे उपकार आपल्या आयुष्यभर आपण विसरायला नको आहे. महाराष्ट्रातल्या नामांकित महाविद्यालयापैकी एक महाविद्यालय म्हणजे हावगी स्वामी महाविद्यालय आहे.
आणि त्या महाविद्यालयाचे तुम्ही विद्यार्थी आहे, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. अरे, महाराष्ट्रातल्या नामांकित महाविद्यालयाचे विद्यार्थी म्हणून ज्या वेळेस आम्ही समाजामध्ये वावरणार आहोत, त्यावेळेस आपली खरी कसरत असणार आहे. आज आपण समाजामध्ये पाहतोय, प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये बेकारी वाढलेली आहे. त्या बेकारीच्या यादीमध्ये आपल्याला सामील व्हायचं नाही आहे, हे आपण कुठंतरी आज असा दृढ निश्चय करणं गरजेचं आहे. ज्या महाविद्यालयानं आम्हाला संस्कार दिले, ज्या महाविद्यालयानं आम्हाला स्वतःच्या पायावरती उभं राहण्याचं बळ आमच्या मनगटामध्ये निर्माण करून दिलेलं आहे, त्या महाविद्यालयाची संस्कार रूपी शिदोरी आम्ही आयुष्यभर त्या शिदोरीचा वापर करणं गरजेचं आहे. सत्यस्थितीचा जर विचार केला तर प्रत्येक गावामध्ये आज बेकारांच्या फौजाच्या फौजा निर्माण झालेल्या आहेत. त्या बेकारांच्या फौजामध्ये आम्ही सामील न होता आमचं एक वेगळ्या प्रकारचं अस्तित्व निर्माण करणं कुठंतरी गरजेचं आहे. आम्ही सर्वसामान्य कुटुंबातील लेकरं आहोत, शेतकरी शेतमजूर कुटुंबातील लेकरं आहोत. किती जणांचे आई वडील शेती करतात? बहुतांशी जवळपास 50 ते 60% हे शेतकऱ्यांची लेकरं आहेत. मला स्वाभिमानानं या ठिकाणी सांगायला आनंद वाटतोय, ऊर भरून येतोय, मी सुद्धा एका सर्वसामान्य शेतकऱ्याचं लेकरू आहे. आणि आपण सुद्धा शेतकरी कुटुंबातील लेकरं आहोत. विद्यार्थी मित्रांनो, एक गोष्ट आपण कुठंतरी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आपण शेतकऱ्यांची, शेतमजुरांची लेकरं आहेत म्हणून कसूर बाळगता कामा नये, आपल्याला लाज वाटता कामा नये. आपला शेतकरी बाप, आपली आई आपल्यासाठी हाडाचं काडं करून आपल्या शिक्षणासाठी अहोरात्र कष्ट करत आहेत. त्यांचं कुठंतरी एक प्रकारचं स्वप्न आहे. त्यांना वाटतंय माझं लेकरू शिकलं पाहिजे, माझं लेकरू शिकून मोठं झालं पाहिजे, त्यानं माझ्या कुटुंबाचा उद्धार केला पाहिजे, आमचे स्वप्न साकार केले पाहिजेत. त्यासाठी कुठंतरी आपल्याला प्रयत्न करावे लागणार आहेत. आज आपण सद्यस्थितीचा जर विचार केला तर पाहतोय आपण की आज जिकडं तिकडं मोठ्या प्रमाणामध्ये बेकारीचं प्रमाण वाढलेलं आहे.
आणि अशा बेकारीच्या वाढत्या प्रमाणामध्ये ज्यावेळेस आपण विचार करायला लागतो, त्यावेळेस आपण त्यांच्यामध्ये सामील न होता आपण एक आपलं अस्तित्व कुठंतरी निर्माण करावं लागणार आहे. आपण या देशाचे युवक आहोत, आपण महाराष्ट्राचे तरुण आहोत. तरुण म्हटल्यानंतर तरुणामध्ये कोणते गुण असायला पाहिजेत? तरुणामध्ये आत्मविश्वास असला पाहिजे. ज्या विद्यार्थ्यामध्ये प्रचंड मोठा आत्मविश्वास आहे तो विद्यार्थी कधीच घाबरत नाही. त्याच्यासमोर कितीही संकट येऊ द्या, त्या संकटांचा सामना तो हसत खेळत करत असतो. संकट आली म्हणून तो घाबरून जात नाही. संकट आली, समस्या आल्या म्हणून ते आपल्या हातामध्ये असलेलं काम सोडून पळून जात नाही. तो आत्मविश्वासाच्या बळावरती असाध्य गोष्टीला साध्य करण्याचं काम करत असतो. म्हणून तरुणामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात आत्मविश्वास असणं गरजेचं आहे आणि तो आत्मविश्वास तुमच्यामध्ये आणि माझ्यामध्ये आहे. आणि त्या आत्मविश्वासाच्या बळावर आपण असाध्य गोष्टीला साध्य करण्यासाठी आपण सामोरं जाणं गरजेचं आहे. 2 नंबरचा मुद्दा मी सांगेन, मेहनत करण्याची वृत्ती. तरुणामध्ये मेहनत करण्याची वृत्ती आहे, असते, असायला पाहिजे. ज्या विद्यार्थ्यामध्ये मेहनत करण्याची क्षमता आहे ते विद्यार्थी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये कष्ट करून कितीही मोठी आव्हानं असतील, कितीही मोठे कठीण कामं असतील, तर त्या कठीण कामांना, कठीण आव्हानांना न घाबरता ते बिनधास्तपणे हसत खेळत खिलाडू वृत्तीनं ते विद्यार्थी काय करत असतात, त्या संकटांचा मुकाबला करीत असतात आणि आपलं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी प्रयत्न करीत असतात. त्यानंतरचा मुद्दा मी सांगेन, दुर्दम्य इच्छाशक्ती. प्रचंड मोठी अशी इच्छाशक्ती, मला हे काम करायचं आहे, हे उद्दिष्ट मला साध्य करायचं आहे आणि ते उद्दिष्ट साध्य केल्याशिवाय मी माघार घेणार नाही, अशी दुर्दम्य इच्छाशक्ती तरुणांच्या मनामध्ये असते, तरुणांच्या अंगी असते, ती तुमच्यामध्ये आहे. आणि त्या दुर्दम्य इच्छाशक्तीच्या बळावरती आपण प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये यश मिळविण्यासाठी प्रयत्न करायचे आहे. यानंतरचा मुद्दा आहे धाडसी वृत्ती, निर्भीड वृत्ती. या सभागृहामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात संख्या आहे, तरी सुद्धा मोजक्याच विद्यार्थ्यांनी या ठिकाणी समोर येऊन आपलं मनोगत व्यक्त केलं. त्या विद्यार्थ्यामध्ये धाडस आहे, त्या विद्यार्थ्यामध्ये आत्मविश्वास आहे, त्या विद्यार्थ्यामध्ये एक प्रकारची निर्भीड वृत्ती आहे. त्या निर्भीड वृत्तीच्या बळावर, त्या धाडसी वृत्तीच्या बळावर त्या विद्यार्थ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं मनोगत मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. एवढंच नाही तर गेल्या 2 वर्षातील लेखाजोखा, सगळी कुंडली आपल्या समोर ठेवलेली आहे.
हसत खेळत गप्पा गोष्टीच्या माध्यमातून कोणत्या शिक्षकांनी, कोणत्या मॅडमनी काय काय आपल्याला अध्ययन अनुभव दिले याचा लेखाजोखा त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे कशाच्या बळावरती? निर्भीड वृत्तीच्या बळावरती, धाडसी वृत्तीच्या बळावरती. आणि दुसरा मुद्दा मी याच्यानंतरचा सांगेन की विद्यार्थ्यांच्या अंगी नेतृत्व क्षमता असणं गरजेचं आहे. नेतृत्व क्षमता म्हणजे केवळ राजकारणात जाऊन नेतृत्व करणं एवढ्या पुरतं मर्यादित नाही, तर समाजामध्ये जीवन जगत असताना, समाजामध्ये वावरत असताना ही नेतृत्व क्षमता आपल्याला उपयोगी पडत असते. आपल्याला त्या नेतृत्व क्षमतेचा उपयोग होत असतो आणि नेतृत्व क्षमतेच्या बळावर आपलं जीवन प्रफुल्लित करण्याचं सामर्थ्य त्या विद्यार्थ्यामध्ये असतं. त्यामुळं नेतृत्व क्षमता विकसित करण्यासाठी विद्यार्थ्यांनी प्रयत्न करायचे आहेत. सुदृढ शरीरयष्टी, विद्यार्थ्यांनी अभ्यासाबरोबर शारीरिक विकासाकडे लक्ष देणं गरजेचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, केवळ वाचन, लेखन आणि गणिती क्रिया करणं म्हणजे अभ्यास नाही, तर विद्यार्थ्यांचा शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक विकास झाला पाहिजे. विद्यार्थ्यांचा मन, मनगट आणि मेंदू विकसित झाला पाहिजे. जर समजा आमचं शरीर जर व्यवस्थित नसेल, आमचं शरीर जर निरोगी नसेल, तर आम्ही चांगल्या पद्धतीनं अभ्यास करू शकणार नाही, आम्ही चांगल्या पद्धतीनं यश मिळवू शकणार नाही. जर तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये यश मिळवायचं असेल तर शारीरिक विकास करणं खूप गरजेचं आहे. शारीरिक विकासाबरोबर बौद्धिक विकास, बौद्धिक विकासाकडे आपण लक्ष देणं गरजेचं आहे किंवा महत्वाचं आहे. यानंतरचा मी